नमस्कार, मी दीपाली पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आपल्या या Assal Marathi Corner या चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर मुलांच्या जन्मानंतर पहिल्या तीन वर्षात पालक का घालतात बोरन्हान अथवा बोरन्हान म्हणजे नक्की काय आणि मकर संक्रांतीच्या काळामध्ये याला का विशेष महत्त्व आहे, पहिल्या तीन वर्षामध्ये मुलांचे बोरन्हान का करावे असे प्रश्न तुम्हालाही होत असतील तर हा व्हिडिओ नक्की पहा. मकर संक्रांत हा सण जानेवारी महिन्यातील पहिला सण. हा सण अनेक ठिकाणी साजरा करण्यात येतो, पण महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये लहान बाळासाठी एक खास गोष्ट केली जाते, ती म्हणजे बोरन्हान. हा शब्द आपण लहानपणीपासून ऐकतो, कार्यक्रमाचा आनंद घेतो, पण नक्की हे बोरन्हान का बरं करण्यात येते, बोरन्हान का घातले जाते असा प्रश्न तुमच्याही मनामध्ये आला असेलच ना? तर या व्हिडिओमधून बोरन्हान का घालण्यात येते आणि बोरन्हानची तयारी कशा पद्धतीने करतात याची पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जे नुकतेच पालक झाले आहेत अथवा ज्या पालकांना बोरन्हान नक्की कसे करावे आणि का करावे माहीत नाही त्यांनी हा व्हिडिओ नक्की पाहावा, म्हणजेच ऐकावा. बोरन्हान हा महाराष्ट्रीयन कुटुंबात करण्यात येणारा महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आपल्या लहान मुलांना कसे तयार करावे आणि मुलांसाठी नक्की हे का महत्त्वाचे आहे याची माहिती तुम्ही नक्की जाणून घ्या, जेणेकरून पालक म्हणून तुम्ही तुमच्या बाळासाठी हा सण योग्यरित्या साजरा करू शकता. बोरन्हान का घातले जाते? सर्वसाधारणतः बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हान घातले जाते. शिशु संस्कार अशी त्याची व्याख्या आहे. मात्र लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हान घालण्याची पारंपरिक पद्धत आजपर्यंत करण्यात येते. ही जरी पारंपरिक पद्धत असली तरीही शास्त्रानुसार संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवतो. त्या बदलाची बाळाच्या शरीराला सवय नसते, त्यामुळे अशा ऋतूची बाधा होऊ नये म्हणून मुलांना बोरन्हान घातले जाते. यावेळी ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोर, करवंद अशा फळांचा उपयोग करून मुलांना डोक्यावरून टाकले जातात. यावेळी इतर मुलांना बोलवले जाते. नुसती दिली तरी लहान मुलं फळं खात नाहीत, पण अशा खेळातून जे फळांचा आस्वाद घेतात आणि त्या फळ खाण्याची सवय लावणेही सोपे होते. तसेच पालकांना आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य हे या निमित्ताने कळते. मुलांना ही फळे खाल्ल्यामुळे बदलत्या वातावरणात शरीर सुदृढ राहण्यासाठी बळ मिळते असे सांगण्यात येते.
कधी करावे बोरन्हान हा प्रश्न सर्वांच्याच मनामध्ये असेल, काहींना याचं उत्तर माहितीही असेल. तर आता आपण पाहूया. चौदा जानेवारी संक्रांतीच्या दिवसापासून साधारणतः रथसप्तमीपर्यंतच्या दिवसापर्यंत मधल्या दिवशी कधीही करावे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही हे करू शकता. बोरन्हानसाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. थोरा मोठ्यांचा आशीर्वाद आपल्या लहान मुलांना मिळावेत आणि पालकांना त्यांच्या आरोग्याची पुढे नीट काळजी घेता यावी हाच हेतू असतो. पहिल्या वर्षीच खरं तर बोरन्हान करतात, मात्र प्रत्येकाला ते जमतंच असं नाही. तसेच काही बाळांना पहिल्या वर्षी हे नक्की काय चालू आहे याचा आनंद घेता येत नाही. त्यामुळे एक ते तीन या वर्षात बाळांसाठी बोरन्हान करण्यात येते. बोरन्हानसाठी काय करावे म्हणजे त्याची तयारी कशी करावी ते पाहूया. लहान मुलांचा जन्म झाल्यापासून घरात एक सोहळाच असतो, तसाच हा देखील एक सोहळा असतो. घरगुती पद्धतीने तुम्ही हा सोहळा करू शकता. याच्या तयारीसाठी लागणाऱ्या गोष्टी, मकर संक्रांतीसाठी काळ्या रंगाचा वापर करणे शुभ मानले जाते. त्यामुळे बाळासाठी काळ्या रंगाचा ड्रेस, मुलींसाठी फ्रॉक, मुलांसाठी कुर्ता असे आणावे. हलव्याचे खास दागिने बाजारात मिळतात, ज्यामध्ये तिळाचा उपयोग केलेला असतो, ते आणावेत. बोर, करवंद, चॉकलेट्स, तिळगुळ, फुटाणे, ऊसाचे तुकडे, बाळासाठी छानसा हलकासा मुकुट फोटो काढण्यासाठी. ओके, तर ते तुमच्या आवडीनुसार. तर कसे करावे बोरन्हान? तर आपले नातेवाईक आणि आजूबाजूच्या लहान मुलांना या कार्यक्रमाला बोलवावे आणि हा कार्यक्रम कसा करावा, पाट ठेवावा, त्याच्या बाजूला रांगोळी काढावी आणि आपल्या बाळाला त्यावर छानसे सजवून बसवावे. त्यानंतर बाळाला ओवाळावे. मग बाळावरून बोर, करवंद, चॉकलेट्स, तिळगुळ, फुटाणे, ऊसाचे तुकडे, कुरमुरे एकत्र डोक्यावरून हळूवार ओतावे. हे ओतलेले पदार्थ लहान मुलांना गोळा करायला सांगावे. यात एक मज्जा असते. हे गोळा करून मुलं एकत्र एकमेकांच्या सहवासात खातात आणि त्यांना खाताना पाहून आपले बाळही आवडीने त्यातला एखादा पदार्थ उचलून खाते. बोर, ऊसामुळे मुलांच्या शरीराला आवश्यक असणारी उष्णता मिळते. त्यामुळे आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी बोरन्हान करण्यास काहीच हरकत नाही. महाराष्ट्रात ही प्रथा अधिक प्रचलित आहे. महाराष्ट्राची ही परंपरा लुप्त होत चाललेली आहे. आपली परंपरा जपणे ही आपली जबाबदारी आहे. यामध्ये यामध्ये कोणतीही अंधश्रद्धा नाही, शास्त्र आहे. त्यामुळे एक मज्जा म्हणून आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी पालकांनी नक्कीच ही परंपरा जपली पाहिजे. हा सण साजरा करावा. या निमित्ताने एकमेकांसह सलोखा टिकून राहतो आणि आरोग्याच्या दृष्टीनेही हे योग्य ठरते. मकर संक्रांतीनंतर बोरन्हान कधी करावे, कसे करावे?
बोरनांसाठी काय करावे हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करते तुम्हाला बोरनांविषयी ही माहिती आवडली असेल. तसेच आपल्या दीपाली किचन स्वाद त्याचबरोबर Assal Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा आपणा सर्वांना आपल्या या चॅनलतर्फे मकर संक्रांतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.